Konkan Konkan Konkan.
तर आता आम्ही निघालो होतो सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी. सिंधुदुर्ग किल्ला जाण्यासाठी इथून तुम्हाला बोट राईड करावी लागते. बोट राईडसाठी प्रत्येकी 100 रुपये घेतले जातात.
सर्वांनी जॅकेट पुढे पुढे घेऊन या.
तर तुम्ही बघू शकता की इथे सिंधुदुर्ग किल्ल्याची पूर्णतः माहिती यावर दिलेली आहे. तर ही आहे मेन आपल्या किल्ल्याची एंट्रन्स. तुम्ही जर लांबून बघितलं तर तुम्हाला किल्ल्याची एंट्रन्स म्हणजेच आत जाण्याचा रस्ता हा दिसत नाही, हा तुम्हाला एकदम जवळ गेल्यानंतरच दिसतो. किल्ल्याच्या एंट्रन्स पासून आतमध्ये आल्यानंतर तुम्ही उजव्या हाताला गेला तर उजव्या साईडला तुम्हाला या गोष्टी बघायला मिळतील. हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे पायाचे ठसे आणि हाताचे ठसे या ठिकाणी आहेत, तुम्ही नक्कीच बघा. सिंधुदुर्ग किल्ला बघितल्यानंतर आता आम्ही आलो होतो वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करायला. वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी करण्यासाठी आमच्याकडनं पर पर्सन 1200 रुपये घेतले गेले. त्या 1200 रुपयामध्ये आम्हाला scuba diving, jet ski, bumper ride, banana ride या सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी करून दिल्या.
नंबर आहेत कोणता?
माझा नंबर दुसरा आहे सर.
भाऊ नंबर घे.
तर अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो आहोत स्कुबा डायव्हिंग करायला. काय वाटतंय भाऊ तुला?
पहिल्यांदा अनुभव घेतोय, let's see आता काय होतंय.
हा ना. तुम्हाला काय वाटतंय, स्कुबा डायव्हिंग करायला चाललो आपण?
चाललोय, अनुभव घेऊ आणि सांगू नक्कीच की कसं वाटतंय ते.
चला तर मग बघूया आता आपल्या सगळ्यांचा, आमचा सगळ्यांचा पहिला एक्सपिरियन्स आहे स्कुबा डायव्हिंगचा. बघू आता भीती वाटते, करतोय नाही करत ते बोटीत गेल्यावर समजेलच. तर let's see.
पण आनंद नक्की घ्यायचा.
हा, आनंद घेत राहायचा आयुष्याची, आयुष्याची मजा करत राहायची. आयुष्य एकच असतं, आयुष्याची मजा घेत राहायची. हो, काय दिले?
काय कसला नंबर आहे?
हा आपला बोटचा नंबर आहे.
तुला काय वाटतं भाऊ, तुझा नंबर?
नंबर 64.
आपका नंबर काय मॅडम? 71. ओके. हमरा काय? हमरा 18 नंबर आहे हमरा. प्रकारे जॅकेट दिलं जातं घालायला.
आणि पण गेला.
सेम ते पहिल्या ते नाही का केसरीमध्ये असतात ते.
बॅच बाहेर ठेवतो. भावा, कसं वाटतंय?
घालतो आता काय.
कपडे घालण्यात येत आहेत. खूप छान वाटतंय. माझे मित्र माझी मदत करतात. हा भाई, ये काढ फोटो काढ पण.
पांबला नाही घाबरायचं रे, एवढं काय विषय नाही.
ये तू ये ना.
अरे मी बिना हे लावता पोहतो माहिती का, आपण आता सध्या सुट्टी.
तर अशा प्रकारे आता स्कुबा डायव्हिंगला करायला चाललेलो आहे. थोडीशी भीती वाटते, पण let's see. हा जाऊन आला म्हणजे मी जाऊ शकतो, मला एवढा कॉन्फिडन्स आहे.
मी जाऊन आलो, मला तर खूप मजा वाटली, थोडा हायपर झालो पण ठीक आहे. नेक्स्ट टाइम परत एकदा येईल ना तो परत कॉन्फिडन्स नाही जाईल. काय म्हणणं आहे तुझं?
Thank you so much for your coordination.
तर अशा प्रकारे भाऊ चाललेला आहे.
हे बघ, पाय मारू नको खाली, होऊ नकोस, ते घेऊन जातील बरोबर.
काय मारला की घसपटतो ना.
हा.
हे बघ, ऑक्सिजन,
मग काय करायचं? तोंडात पकडायचं
श्वास घ्यायचा तोंडाने. हा, तू आता सवय कर.
त्याने.
नाही, सिरियसली सांगतो.
कॅमेरा ऑन कर, साईडचा वरचा अप बटन डाऊन ऑन कर. त्यांच्याकडे ऍप्लिकेशन आता ऑन करू शकतो. दुसऱ्या ग्रुपला सांगू.
स्कुबा डायव्हिंग अशा प्रकारे आमचं कंप्लीट झालेलं आहे. खूप मजा आली स्कुबा डायव्हिंग करायला. तर आता आम्ही आमची दुसरी ॲक्टिव्हिटी पॅरासेलिंग करायला इथं आलेलो आहे. काय वाटतं भावना, कसं वाटलं स्कुबा डायव्हिंग करून?
खरंच खूप छान वाटलं. आता एक दुसरी गोष्ट करतोय, बघू आता कसं वाटतंय.
तुला काय वाटतं संख्या?
एक नैसर्गिक अनुभव विस्तारायला भेटला आम्हाला.
विस्तारायला
अनुभवायला, सॉरी.
खाली स्वर्ग पाहायला भेटला बोलले.
काय भेटलं?
नाही, थांब.
स्वर्ग स्वर्ग
अरे ही रिटेक वाला बंद आहे रे.
स्वर्ग.
स्वर्ग.
हा हा, रे इंग्लिश नाही शिकलं ना, त्याला माहित नाही. मराठी पण धड येत नाही याला. अरे भाऊ, तो आडवा गेलता.
पुचकाळा पूर्ण पुचकाळा पुचकाळा या आईसला या असं मला.
ओ वाव. कसं वाटतंय? जायचं का परत?
झाली. दुसरी ऍक्टिव्हिटी ही बनाना राईड, तिसरी ऍक्टिव्हिटी ही बंपर राईड आणि चौथी ऍक्टिव्हिटी ती जेट स्की. तर आता आम्ही जेट स्की करायला चाललेलो आहे.
चालवली का? काय पडलं?